पुढे ना.
एकवीस जानेवारीला एकवीस जानेवारीला पुढचा निकाल आहे.
कोर्टात हायकोर्टात
नगर परिषदेवर कोणताही परिणाम नाही.
सुप्रीम सुप्रीम कोर्टाने सुप्रीम
चालू करा.
आपले झेंडे आहेत, शिवसेना, रिपब्लिकन सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे झेंडे प्रत्येक कार्यकर्त्यांनी हातात घेऊन आपल्याला या ठिकाणून आता रॅली इगतपुरी शहरामध्ये पूर्ण करायची आहे.
कोर्टाने जो निर्णय दिला आहे त्याचा आदर आदर करणारे आम्ही आहोत आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे अ, त्याची अंमलबजावणी अ, शासन
या रॅलीचे नेतृत्व आदरणीय आमदार खडसर साहेब करणार आहेत.
ओके, नाही पण याबद्दल एकूण वात- जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकांच्या बाबतीत निर्णय होऊ शकतो असं म्हटलंय, तर आरक्षणाची फेररचना आतापर्यंत करावी असं तुम्हाला वाटतं का?
सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आवर्जून त्या सर्वांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केले.
आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय नेमका आलेला आहे हे वाचून घेऊन मग त्याच्यावर मत व्यक्त केलं तर बरोबर.
ते सर्वच जण प्रसारमाध्यम प्रतिनिधी, मंडप, सर्वच जणांचा ऑडिओ सिस्टीम आणि आपण सगळेजण इथे आवर्जून उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचे
पण सुप्रीम कोर्टाचा निर्णयाचा आदर राखणं आहे.
काल रवींद्र चव्हाण यांनी वक्तव्य केले त्याबद्दल रवींद्र चव्हाण यांनी असं वक्तव्य केले की दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे.
मनपूर्वक धन्यवाद.
बघा, ही युती बाळासाहेबांनी, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी साहेबांनी केली. हे विचारांवर, विचारधारेवर युती झालेली आहे आणि आता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे एनडीएचं सरकार सुरू आहे. त्यामुळे ही आमची युती फार पूर्वीपासून एक विचारधारेवर युती झालेली आहे आणि ही युती कायम राहील.
एकूणच.
चला चला.